भोसले सरांनी आता सांगितल्या पद्धतीनं की यांचे कागदपत्र मिळवण्यासाठी जाणून बुजून त्यांनी उशीर केला. त्यांनी लेखी पत्र दिले की बा माझे हे सगळे वैयक्तिक कागदपत्र आहेत, कुणालाही देण्यात येऊ नये. आणि जर त्यांना कागदपत्र पाहिजे असतील तर त्यांनी उच्च न्यायालयात जावं आणि त्या पद्धतीनं तिथं मागणी करावी माझ्या कागदपत्राची, त्यावेळेस प्रशासनानं द्यावं. परंतु कायदा हा कुणाच्या एका पत्रावर चालत नाही. कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की जी फाईल इन्वर्ट झालेली आहे ती फाईल हा शासनाचा आहे, वैयक्तिक कोणत्याही व्यक्तीचा तो कागद नसतो. त्यामुळं हे भोसले सरांनी ज्यावेळेस अपील केलं त्यावेळेस ती फाईल द्यायला सुरुवात झाली. मी सुद्धा त्याच्यामध्ये RTI मध्येच ही माहिती घेतलेली आहे आणि दिलेली आहे. त्या सर्व माहितीच्या आधारे आम्ही त्या संचिकेमध्ये कशा पद्धतीनं त्यांनी चुकीच्या पद्धतीने केलेले आहेत हे सगळे कागदपत्र आम्ही काढून त्या ठिकाणी न्यायालयात सर्व कागदपत्र दाखल केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या सर्वांना म्हणले की सुनावणी पत्र सांगितलं होतं. विशेषतः बघा, जातीचं प्रमाणपत्र हे वडिलांचं झाल्यानंतर मुलीचं निघतं. वडिलांच्या जातीच्या प्रमाणपत्राच्या आधारे मुलीचं जातीचं प्रमाणपत्र निघतं. परंतु या ठिकाणी हा प्रकार उलटा आहे. सुरुवातीला मुलीचं वैधता प्रमाणपत्र निघालेलं आहे 2018मध्ये, 16मध्ये, आणि त्याच्यानंतर 19मध्ये हे त्यांचं स्वतःचं वैधता प्रमाणपत्र निघालेलं आहे. आणि विशेषतः ज्यावेळेस मुलीची जात पडताळणी होत होती त्यावेळेस समितीचं म्हणणं आहे की अद्यापर्यंत तुमच्या जातीच्या दाव्याच्या वैधतेबाबत या समितीची खात्री पटली नाही. हे समिती म्हणते, आम्ही म्हणत नाही. आणि हा समितीचा कागद आहे जो की प्रशासनाने आम्हाला दिलेला आहे. मग ज्या वेळेस हे पत्र काढत असताना समितीला त्यांच्या जातीच्या वैधतेबाबत खात्री पटत नाही, मग एका साध्या अर्जावर त्यांनी लेखी दिलेलं आहे की मुख्याध्यापकाने किंवा शिक्षकाने नजर चुकीने तिथं खाडाखोड केली असावी. तर या साध्या ओळीच्या आधारे ह्या समितीला कशा पद्धतीने मग ही जात वैधता खरी आहे ही वाटली, ही एक सगळ्यात मोठी संशयाची बाब आहे. आणि या पत्राच्या म्हणण्यानुसार.